नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता पाचवीतील ही छान अशी कविता ओले हिरवे दिवस. कवी वाराकांत, वामन रामचंद्र कांत, जन्म एकोणावीसशे तेरा. वाजली विजेची टाळी, वेलांटी, दोनुली हे व इतरही यांचे कविता संग्रह आहेत. पुढील कविता त्यांच्या वेलांटी या संग्रहातून घेतली आहे. श्रावण महिना आपणा सर्वांना आवडतो. श्रावण महिन्यातील निसर्गाचे सुंदर वर्णन कवीने या कवितेत केले आहे. गिरीशिखरावरुनी सोने लुटले ढगांचे, ओले हिरवे दिवस येती जाती श्रावणाचे. मिटे फुले डोंगरात फुल ऊन सावलांचे, स्वप्न दिवसांच्या डोळा तरळते चांदण्यांचे. ओल्या चिंब अवकाशी आर्तनाद पावशांचा, पान फुल होऊ दे कणकण मृत्तिकेचा. विष्णुकांतीच्या फुलांच्या पसरल्या निळ्या राशी, सहस्राक्ष अंथरितो नेत्रधरेच्या पायाशी. गवताच्या पात्यापरी भिजलेले माझे मन, इंद्रधनुष्याशी नाते जोडी तन्मय होऊन. इयत्ता पाचवीतील ही छान अशी कविता ओले हिरवे दिवस. कवी वामन रामचंद्र कांत यांनी ह्या कवितेत श्रावण महिन्यातील निसर्गाचे सुंदर वर्णन केले आहे. श्रावण महिना आला की सगळीकडे हिरवळ पसरते, वातावरण कसे प्रसन्न होऊन जाते आणि त्या प्रसन्न वातावरणात मन कसे सैरभैर उडते, पाखरांसारखे भिरभिरते, असेच वर्णन या कवितेत कवीने केले आहे. ओले हिरवे दिवस ही छान अशी कविता. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.